सुरुवातीला मृदंग भगवान शंकराने वाजवला. आता मला याच्यातलं ज्ञान नाही, पण भगवान शंकराने पखवाज वाजवला असं वाचण्यात गेले. नंतर इंद्रदेवाने पखवाज वाजवला. नंतर विराट नगरीमध्ये बृहन्नडाचं रूप घेऊन अर्जुनाने पखवाज वाजवला. अर्जुनाच्या नंतर स्वामी विवेकानंदांनी पखवाज वाजवला. तुमचंच ऐकून. आणि स्वामी विवेकानंदांच्या नंतर बंकट स्वामीजींनी पखवाज वाजवला. बंकट स्वामीजींच्या नंतर गुरुवर्य पांडुरंग बाबांनी पखवाज वाजवला. आणि विद्यमान काळामध्ये श्री गुरु केशव महाराज जगदाळे पखवाज वाजवतात. आणि त्याच तोला मुलाचे आदरणीय श्री गुरु खंडू आबा पखवाज वाजवत आहेत. आणि पाठीमागे.